तर मंडळी, सोल्याचं सीझन चालू आहे म्हटल्यावर अशा पद्धतीचा गरमागरम भात तर व्हायलाच हवा. कुकरमध्ये तेल टाकून घेतलं, त्यात जिरं टाकलं, बारीक चॉप केलेला कांदा मस्त परतून घेतला आहे. नंतर 2 टोमॅटो बारीक चॉप करून टाकले आहे, आलूसुद्धा टाकले यामध्ये. आता यामध्ये अर्धा चम्मच हळद, चवीपुरता मीठ टाकायचं आहे आणि 2 चमचे मिरची पावडर टाकायचा आहे. कमी जास्त तुम्ही करू शकता तुमच्या चवीनुसार. नंतर घरचा मसाला टाकला, कांदा लसूण मसाला 1 चमचा टाकला. छान एकजीव करून घेऊया आणि मसाले परतून घेऊया. नंतर यामध्ये तुरीचे सोले टाकलेले आहे, ओले सोले परतून घेतले मसाले सगळे आणि यामध्ये तांदूळ स्वच्छ धुवून टाकलेले आहे. 1 गिलास तांदूळ घेतले होते, एकजीव करून घेतले, तसेच थोड्या वेळांसाठी परतले. यातच गरम पाणी टाकलेलं आहे 1 गिलास, थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया, एकत्र करून घ्यायचं आहे. कुकरचं झाकण लावून कुकरच्या 3 सिट्या करायच्या आहे. गरमागरम भात रेडी झालेला आहे. एकदा करा, प्रेमात पडाल. नक्की ट्राय करा. Thank you.